ठरलं तर मगच्या मालिकेत उद्याच्या भागात पाहायला मिळतं की किल्लेदारांच्या घरी पूजेचा कार्यक्रम असतो. तेव्हा प्रतिमा बोलते, मला वाटतं आपण अर्जुन आणि सायलीला यावर्षी पूजा करू देऊया का? तेव्हा अश्विन हा बोलतो की सॉरी, बट या घरातल्या पूजेला दादा आणि त्याची बायको का बसतील? कारण रविराज बोलतो की कारण ते पण या घरचेच आहेत म्हणून. तुम्ही प्रियाला बोलवायला घरी गेला होतात ना, मग काय झालं? प्रतिमाला सायली विचारते. तेव्हा प्रतिमा ते बोलते, पण तिने मला अजून काही उत्तर दिलंच नाही आतमधून. तेव्हा सायली वरती जाते आणि ती प्रियाला बोलते, काय छेडतीयस तू स्वतःच्या आईला एवढ्यात, कसला राग काढतेस त्यांच्यावर? तेव्हा प्रिया बोलते, तुझा राग काढते मी, माझ्या आईला माझ्याकडून जे जे भोगावं लागतंय ना ते सगळं तुझ्यामुळेच भोगावं लागतंय. ती सायलीला असं बोलते. आता पुढे पाहायला मिळेल की सायली यावर काय करणार आणि प्रिया आणि सायली यांच्यामध्ये काय वाद होणार. तर पाहायला विसरू नका ठरलं तर मग, आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.